पंचवीस जानेवारी राजमाता जिजाऊसाहेब यांची तिथीप्रमाणे जयंती. जिजाऊसाहेब यांचा जन्म सिंदखेड राजा इथं झाला. वडील लखुजीराव जाधव हे सरदार असल्याने जिजाऊसाहेबांना लहानपणापासूनच राजनीती आणि लष्करी कला यांची आवड होती. जिजाऊसाहेबांनी शिवरायांना लहानपणापासूनच स्वराज्याची शिकवण देताना धर्म, संस्कृती आणि राजनीती यांचेही धडे दिले. जिजाऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू केला. त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि स्वराज्याचा विस्तार केला. जिजाऊसाहेब यांचं स्वराज्य स्थापनेतील योगदान अविस्मरणीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा बनवण्यासाठी जिजाऊंनी आपले सर्वस्व अर्पण केले. त्यांचा जन्मदिवस हा प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाचा दिवस आहे. घडविला ज्यांनी शिवबासारखा स्वराज्य विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता. राजमाता जिजाऊ साहेबांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.